नैतिकतेचं अधपतन झालेलं आहे तर राजीनामा घेणार, देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांना इशारा दिलेला आहे. आरोपामध्ये तथ्य असेल तर दखल घेणार असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. विनाकारण आरोप केले तर महत्त्व देणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. नैतिकतेचं अधपतन झालं तर राजीनामा घेणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. त्यांनी मंत्र्यांना तसा इशारा दिलाय. तसंच आरोपामध्ये तथ्य असेल तर दखल घेणार असंही Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे.
अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये राजीनामा द्यावा की नाही द्यावा असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होतात. त्या संदर्भात भरपूर चर्चा आमच्याकडे झालेली आहे आणि त्या चर्चेअंतीच आता जे काही मी आपल्यासमोर वस्तुस्थिती मांडली ती वस्तुस्थिती मांडली आहे. कुठेही नैतिकतेचं अधःपतन झालेलं आहे असं जर लक्षात आलं तर मात्र आम्ही कोणालाही वाचवणार नाही, आम्ही थेट त्यांचे राजीनामे मागू.
Mahayuti चं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी टीम हे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याच्या तयारीमध्ये आहे. आता आरोप प्रत्यारोप होत असतात, आरोपात तथ्य असेल तर जरूर त्याची दखल घेतली जाईल, परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करायचा म्हणून जर आरोप केले गेलेले असले तरी त्याला किती महत्त्व द्यायचं हे पण तशा पद्धतीनं ठरवलं जाईल.
Zee चोवीस तास.